श्रीरामपूर व्ही आय पी गेस्ट हाऊस येथे बहुजन भीम पॅंथर सामाजिक संघटना बहुजन एकता मिशन या संघटनेची आढावा बैठक संपन्न. ननपात M S S news, Musa Sayyad, Belapur. आढावा बैठकीच्या अध्यक्षस्थानी एम एस एस न्यूजचे संपादक मुसाभाई सय्यद हे होते. या बैठकीचे आयोजन संस्थापक महासचिव भारत चक्रनारायण, महाराष्ट्र राज्य मुख्य महासचिव राजेंद्रजी अनापसाहेब यांनी केली. सूत्रसंचालन महाराष्ट्र राज्य प्रवक्ता कासमभाई शेख यांनी केले. संघटनेत काम कसे करावे, संघटना वाढीसाठी काय करावे, तसेच आलेल्या सर्व पदाधिकारी यांच्या सत्कार समारंभ संघटनेचे संस्थापक अध्यक्ष इब्राहिम उर्फ मुन्नाभाई शेख यांनी केले. संघटनेतील पदाधिकारी यांना पुढील कामासाठी उत्तेजन कसे करावे याचे धडे दिले. संस्थापक अध्यक्ष यांनी आपल्या विचाराची मांडणी केली. त्यावेळी संघटनेचे युवा जिल्हाध्यक्ष मांजरे साहेब, अल्पसंख्याक जिल्हाध्यक्ष मुकद्दरभाई खाटीक, युवा तालुका उपाध्यक्ष संतोष जाधव, उत्तर महाराष्ट्र संपर्क प्रमुख जयश्री भोसले, महिला आघाडी तालुका अध्यक्ष कोपरगाव अश्विनी अश्विनी वाघ, निफाड तालुका संघटक दिलखुश शेख, संपर्क प्रमुख निलेश भाऊ कोपरगाव तालुका संघटक आत्माराम हिंग हिंगमिरे, तालुका सदस्य जालिंदर आहिरे, श्रीरामपूर तालुका सदस्य हिरामन बारसे, श्रीरामपूर तालुका उपाध्यक्ष गायकवाड आदी मान्यवर आढावा बैठकीसाठी उपस्थित होते. एम एस एस न्यूजसाठी एजाज सय्यद. अशीच नवनवीन माहिती बघण्यासाठी बघत रहा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा. एम एस एस न्यूजसाठी एजाज सय्यद, बेलापूर.
छत्रपती शिवाजी महाराजांचा भगवान वीर एकलव्यांचा लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा महात्मा ज्योतिबा फुलेंचा
विजय असो. विजय असो. विजय असो. विजय असो.
तुमचे काही काम असेल ते बी करा. तुम्हाला जर संघटने खूप काही अडचण असेल तर ते बी सांगा. प्रत्येक पदाधिकारी, ज्या पदाधिकारी ज्या ग्रुपमध्ये त्या पदाधिकारी, प्रत्येक पदाधिकारी त्या असं नाही का तो पदाधिकारी तुमचं काम करणार नाही. त्याला वेळ निश्चितच भेटला जातो, त्या काम निश्चितच संपलं जातं. आणि मेसेजचं कसं राहतं, कोणी राजकारणी मेसेज ग्रुपला टाकायचा नाही. राजकारणी संघटना नाही, ज्या दिवशी राजकारण.
मी त्यांची पण वाट बघत नाही, आजच्या मॅडमची वाट बघत नाही, आपल्या तालुक्यावर मॅडम आहे त्यांची सुद्धा वाट बघत नाही. मला फोन आला की मी स्वतः स्वतः एकटी जाते. तुमच्या माहितीसाठी सांगते, संस्थापक इथे बसलेले त्यांना विचारून बघा, त्यांच्या तोंडावर तोंडावर सांगते मी, कुठल्याच कामाला माझी माघार नाही. तसं तुम्ही पण काम करा. आणि पुढच्या वेळेस मला मिटिंगला जास्त माणसं आणि जास्त महिला पाहिजे. आपण महिला जोडू, माणसं जोडू, जोडायचं कामं करा तुम्ही. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. कोणाला राग आला असेल तर सॉरी, माझं डायरेक्ट तोंडावर बोल नाही.
खरंच मॅडम तुमच्याकडनं जी अपेक्षा होती आणि माझ्याही मनात ते वाटतच होतं तसं सांगावं, तुम्ही स्पष्टच बोलल्या. तर फार छान काम आहे ते. आणि तुमचे थोडक्यात जे अनुभव सांगितले आणि लोकांनी काय करायला पाहिजे आणि या ठिकाणी गर्दी का नाही आणि गर्दी का झाली पाहिजे याचाच उलगडा केला. धन्यवाद त्याबद्दल. तर कोण बोलणार आहे आता पुढे? यानंतर
अध्यक्षांचं भाषण नंतर होईल, माझ्या नंतर
हा या तुमच्या नंतरच आहेत त्यांचं अध्यक्ष आहे ना ते, खुर्ची त्यांनी शेवटपर्यंत सोडायची नसते असं आहे.
शेवट
तर यानंतर आमचे संघटनेचे संस्थापक अध्यक्ष.
M S S.
ही संघटना मित्रांनो का तयार झाली असावी? कारण लोकांचा अन्याय, अत्याचार, लोकांवर वारंवार होणारा त्रास हे लोकांना ज्यावेळेस होतो त्यावेळेस लोकांची पळापळ होते. आता एक छोटंसं उदाहरण देऊन साहेब तुम्हाला घेतो बरं का. एक छोटंसं उदाहरण देतो. एक मधमाशीचं एक पोळं असतं आणि त्या मधमाशा म्हणजे एकदम नाजूक बारीक असतात, परंतु त्यांची जिद्द बघा, कारण संघटने आधारित असल्यामुळं तर हा विषय आहे. तर एका फांदीला बघतात, त्याचं निरीक्षण करतात आणि त्या ठिकाणी मधाचं पोळ तयार करतात. त्यांचे चिलेपिले पण असतात, फुलातून एक थोडा थोडा कण आणून ते तयार करतात. पण लोभी माणूस काय करतो, म्हणजेच अन्याय अत्याचार, लोभी माणूस काय करतो, ते थोडक्यात पूर्ण पोळ काढून घेतो आणि त्यांनी वर्षभर ते सांभाळलेलं कणकण गोळा केलेलं एका क्षणात नाहीसं होतं. मग त्याला काय, मनुष्य आणि जी मधमाशी असते राक्षसासारखाच प्रकार आहे. मनुष्य किती मोठा आणि ती मधमाशी किती बारीक असते. तर मधमाशी विचार करते की आपल्याला पेलवणार नाही, परंतु त्यांचा संघटनेमध्ये एवढं बळ असतं, तसंच संघटना असते आणि त्यांची एकजूट असते ना, म्हणून ते काय करतात, एकाच वेळी धावा करतात त्या माणसावरती आणि तो एकटा माणूस बेचैन होऊन जातो. त्यावेळेस त्याला कळतही नाही की आपण एवढं मोठं माश मधमाशी किती बारीक, त्याला घायाळ करून टाकतात. मित्रांनो, लक्षात घेण्यासाठी filling the blanks using the correct word, गळेला जागा भरायची आपल्याला, पण एकच लक्षात ठेवायचं आहे का आपल्याला संघटनेत राहून मधमाशांसारखं काम करायचंय. आणि एकजूट मधमाशी केव्हा दाखवती, ज्या वेळेस ते मध कुणी लोकांपायी घेऊन जातो आणि ते चावायला लागतात. मित्रांनो, आपल्याला तीच प्रथा ठेवायची आहे. तर मला जास्त वेळ घ्यायचा नाही.
असल्या बातम्या याच्यावर फोकस करा, का घडलंय, याच्या मागचं दृष्टिकोन काय, असल्या गोष्टी सोडून बाकीच्या फालतू गोष्टीला वाव देण्यात तथ्य नाही. आणि संघटनेत सर्व पदाधिकारी आपले जिल्हा टीम अजून कमी, जिल्हा टीमचे ब- जिल्हा पदाधिकारी बरेच पद खाली, त्यावर तुम्ही जिल्हा अध्यक्ष, दोन्ही जिल्हा अध्यक्षांबरोबर विचार विनिमय करायचा. कुठे असतील, एक अल्पसंख्याक ग्रुपचे जिल्हा अध्यक्ष, एक शहरचे जिल्हा अध्यक्ष, त्यांच्याबरोबर विचार.